बी नष्ट होते आणि म्हणून आम्ही नांगरतो.
नष्ट नाही होत. नाही, नष्ट होतच नाही. बी वरचं जे आहे पडलेलं बी वरच्या थरावरचं ते नांगरल्यामुळे खाली जातं, काही मध्य भागात जातं.
हा. हा. हा.
आणि शेवटी कसं आहे, समजा ते खाली दबलंय तर हवेतून आजूबाजून हवेमार्फत बी येऊन पडतच.
हो. बरोबर.
नांगरल्यामुळे काय होतं की नांगरल्यानंतर पहिलं बी जमिनीच्या खाली गेलं, काही मधात दडपलं आणि मग नांगरल्यानंतर 15-20 दिवसांनी किंवा महिन्याभराने, म्हणजे 20-25 दिवस असा गृहीत धरा.
हा. हा.
जूनच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा वादळ वारा सुरू झाला, परत हवेतून ऊन आलेलं बी परत वरच्या थरात आलं.
हो. बरोबर.
म्हणजे एका थरामध्ये जमिनीमध्ये एका वर्षी 2 ते 3 थर तयार होतात.
बरोबर.
म्हणजे पहिलं वर हवेत उडून आलेलं, जमिनीमध्ये 2 थरामध्ये पहिलं खाली दबलं, काही
हा.
खाली दबलं.
मधात दबलं आणि मग ते 3 वेळा ते सुरू येते, तण येत राहते.
हम्म.
म्हणजे 3 वेळ तणनाशक त्याला मारता येत नाही मग
म्हणजे याचा
नाही.
पहिले.
अर्थ जर पहिल्याच याच्यात ॲज it is जर ठेवलं
हो.
हा.
तर ते पहिलं सेम क्लिअर आहे त्या थरामध्ये ते येऊन जाईल आणि मग
हो, त्याच्यातच निघून जाईल.
बरोबर.
आणि तणनाशकामध्ये काम.
त्याच्यातून आलेलं ते पहिल्या टप्प्यात एका टप्प्यात नियंत्रणात येईल.